नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. जिंतूर सेलू विधानसभेची तिरंगी लढत जोरात, भाजपला मोठे खिंडार. तेरा नोव्हेंबर रोजी केंद्रीय गृहमंत्री यांची जिंतूर शहरात महासभा होती. सभेत जातीचे राजकारण दिसल्याने जनतेत चर्चा उठपटांग सुरू झाली. त्याच दिवशी संध्याकाळी भाजपा किसान मोर्चा माजी प्रदेश उपाध्यक्ष तथा प्रदेश कार्यकारिणी सदस्य तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती खंडेराव आघाव यांनी विजय भांबळे यांच्यावर विश्वास ठेवून शरद पवार पक्षात प्रवेश केला आणि चौदा नोव्हेंबर रोजी गुरुवारी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण बुधवंत यांनी भाजपला सोडचिठ्ठी देऊन वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला. बरेच जव जणांनी मोठे दिग्गज कार्यकर्त्यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिल्याने जनतेत मोठी चर्चा कुजबूज सुरू झाली. पाहूया आपण ही रिपोर्ट, काय ते सांगितले त्यांनी. लक्ष्मण बुधवंत यांची खास मुलाखत आपण पाहूया.
ओके.
सुरेश भैया तुम आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
चलो.
एक प्रश्न, नेमकं कारण काय?
मी
म्हणजे पहिले भाजपचे तालुका अध्यक्ष होतात आपण, नंतर जिल्हा उपाध्यक्ष पदावर गेला आणि आता जिल्हा उपाध्यक्ष पदावरून डायरेक्ट वंचित मध्ये प्रवेश केला, याचं नेमकं कारण सांगा.
मी भारतीय जनता पार्टीचा सध्याचा जिल्हा उपाध्यक्ष होतो. या सध्याच्या राजकीय परिस्थितीचं समीकरण बघत असताना जो काही महाराष्ट्रामध्ये म्हणण्यापेक्षा मराठवाड्यामध्ये जो वाद सुरू आहे, त्या वादाचं रूपांतर जिंतूर विधानसभेमध्ये झालं. मागच्या वेळेस आपण लोकसभेमध्ये देखील ते बघितलं आणि ही सर्व बघत असताना आणि नागरे फॅमिलीचं माझं ऋणानुबंध संबंध आहेत. मी पाच वर्षाच्या पूर्वी वीस वर्ष एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार एकोणीस पर्यंत नागरे फॅमिलीतच राहिलेलो आहे. आजही एक फॅमिलीचं प्रेम आणि कुठेतरी एक आधार लागतो ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून मी आज वंचित बहुजन आघाडीमध्ये आणि सुरेश नागरे यांच्या नेतृत्वामध्ये आज प्रवेश केलेला आहे.
आपल्या या प्रवेशामुळं समाजातील जी आपण निर्माण केलेली भगवान बाबा युवक प्रतिष्ठान संघटना जी काही आहे ती संघटना पूर्णपणे आपल्यासोबत येईल.
मुळातच ही संघटना ह्या तत्वावर तयार झालेली आहे की ही संघटना समाजाचंच काम करते. या अगोदर देखील ही संघटना दोन हजार सात पासून समाजाचं काम करत असताना याच वेळेस अशी आम्हाला गरज पडली, कारण दोन एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार नागरे साहेब आमदार होते, त्याच्यानंतर समाजाचा कुठलाच उमेदवार या ठिकाणी उभा राहिला नाही आणि त्यामुळे संघटनेला कधी गरजच पडली नाही की आपण कोणाला तरी पाठिंबा द्यायचा. परंतु निश्चितच सगळ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मलाच आठ दिवसापासून प्रेशर आणले की आपल्याला प्रवेश करणं गरजेचं आहे. आज समाजाची स्थिती आणि समाजाचा उमेदवार ह्या गोष्टीमुळे मला समाजच नाही तर संघटनाच नाही तर इतर सर्व जातीच्या सर्वांचा पाठिंबा मला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पत्रकार देखील आहेत, कधी जाणार आहेत कधी जाणार आहेत, त्याच्यातलं आज हे तुम्हाला या ठिकाणी आज बघायला मिळालं.
पत्रकारांचं प्रेम याच्यामुळे जास्त आहे दादा आपल्यावर की आपण पंकजाताईंचे आणि मुंडे घराण्यांचे भक्त आहात. इथं वंजारी समाजाचा पहिल्यांदा नागरे साहेबांनंतर सक्षम उमेदवार भेटला, त्यामुळे आमचे प्रश्न होते. आज पंकजाताईनं कटेंगे तो बटोंगे, बटोगे तो कटोगे या नाऱ्याचा देखील विरोध केला, त्याबद्दल आपल्याला काय म्हणायचं?
नाही नाही पंकजाताई ही समाजापुरती तुम्ही मर्यादित करू नका. पहिली गोष्ट, त्या राष्ट्रीय नेते आहेत. गोपीनाथ मुंडे साहेबांना समाजासाठी तर काम केलंच, परंतु मुंडे साहेबांना सगळ्या समाजासाठी काम केले आणि त्या समाजाचा वारसा पंकजाताई आजही चालवतात. आम्ही पंकजाताईबद्दल कधीच विरोध करणार नाही, त्या आमच्या लोकनेत्या आहेत आहेच. परंतु जिंतूर विधानसभेची परिस्थिती बघत असताना समाजासाठी नागरे साहेबांनी जिंतूरमध्ये काम केलेलं आहे समाजाचा एक नेता म्हणून, आणि आज योगायोगानं साहेब हयात नाहीत, त्यांचा मुलगा आज जिंतूर विधानसभा लढवतो आणि आमचं कर्तव्य होतंय की त्या मुलाला आम्ही साथ दिली पाहिजे. म्हणून पंकजाताई आमच्या नेत्या राहणारच आहेत असा काही विषय नाही. त्या लोकनेत्या आहेत, लोकनेते राहतील.
आज लक्ष्मण भाऊ बुधवंत यांनी जाहीर प्र-, प्रवेश घेतला वंचित बहुजन आघाडीमध्ये. आपल्याकडे ह्याचा प्रचंड आनंद मला नक्कीच होतोय. फक्त माझी इच्छा खरं भाऊबीजेच्या दिवशीच होती की माझ्या भावानी इकडे माझ्याकडे आमच्याकडे परत ह्या परिवारामध्ये एक राजकीय पद्धतीने सामील व्हावं. पण मला असं कधीच वाटलं नाही की माझे बंधू, माझे मोठे भाऊ लक्ष्मण दादा आमच्यासोबत नव्हते. राजकारणाच्या गोष्टी असतील आपापल्या जाग्यावरती, पण आमचं नातं नेहमीच घनिष्ठ होतं. आणि मी ते दिवस बिलकुल नाही विचारू विसरू शकत. जेव्हा आमचं लग्न झालं होतं तेव्हा पण पहिल्यांदा पूर्ण जिंतूर तालुक्यामध्ये मी कुठे जेवायला गेले असेल घरी तर लक्ष्मण भाऊंच्या घरी गेले होते मी. आणि माझं एकदम जोरात त्यांनी स्वागत केला होता जयाताईंनी आणि लक्ष्मण भाऊंनी. सो आमचं नातं खूप जुनं आहे आणि अशी नाती कधीच तुटू शकत नाहीत राजकारणामुळे किंवा कोणत्याही पक्षामुळे. आपण जे म्हणतो किंवा आता वारसा, जसं माझ्या रक्तामध्ये मी असं म्हणेल की मी लहान होते लग्नाच्या आधी माझा आजोळ होता नाथराय परळी वैजनाथ, आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे माझे मामा होते, पंकजाताई माझी बहीण आहे. तर भाजप हे मी लहानपणी पाहिलंय, लग्नानंतर पूर्णपणे काँग्रेसकडे, आणि आता अं, भैयासोबत, सुरेश भैया नागरेंसोबत आता आम्ही वंचितमध्ये आहे. आम्ही सर्वजण एक परिवार आहोत. तर सर्वप्रथम मी हेच म्हणेल की राजकारणामध्ये सर्वात गोष्ट महत्वाची असते ती म्हणजे प्रेम. आणि जेव्हा प्रेम असतं ते कधीच जरी थोडंसं इकडे तिकडे गेलं तर ते शेवटी वेळेवर एकत्रच येतं. जसं आता आज आपले बंधू, आपले प्रत्येक जण जे पण प्रेम करतात भैयांवरती आणि लक्ष्मण भाऊंवरती, ते आता आम्ही सर्वजण एकत्र आलो आहोत. तर ताकद नक्कीच वाढली आहे. इमोशनल ताकद आपण म्हणतो ती तर माझी आणि सुरेश भैयांची जास्त वाढली आहे, आणि बाकीची तर ताकीद ताकद आहेच आपली, सर्वजण आता आपल्यासोबत आहेत. तर मला खूप आनंद आहे, आज खूप मोठा दिवस झाला असं मी म्हणेल.